हरिओम. अध्याय 5वा, ओवी क्रमांक 158 ते 167. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. यज्ञ आणि तप यांचा भोक्ता, सर्व लोकांचा महेश्वर आणि प्राणीमात्रांचा मित्र मी आहे. अशा प्रकारे जो मला जाणतो त्याला शांती प्राप्त होते. आम्ही मागाहन सांगितले, जे देहीची ब्रह्मत्व पावले, ते येणे मार्गे आले म्हणूनिया. आणि यमनियमांचे डोंगर, अभ्यासाचे सागर, क्रमोनि हे पार पातले ते. तिही आपण पे करूनि निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, मग साच्याचे चिरूप होऊनि ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशु, जेथ बोलिला हृषीकेशु, तेथ अर्जुनु सुदंशु म्हणोनि चमत्कारला. ते देखिलिया कृष्णे जाणितले, मग हासोनि पार्था ते म्हणितले, ते काई पा चित्त उवाईले, इये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देवो, परचित्त लक्षणांचा रावो, भला जाणितला जी भावो मानसु माझा. म्या जे काही विवरूनि पुसावे, ते आधीची कळिले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुनी.
एरवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पवण्याहून पाय उतारा, सोहपा जैसा. तैसा सांख्याहूनी प्रांजळा, परी आम्हा सारिखिया अभोळा, एथ आहाती काही परिकाळा, तो साहो येवर. म्हणोनी एक वेळ देवा, तोची पडताळा घेयावा, विस्तरेल तरी सांगावा साद्यंतुची.
जे देहधारी असतानाच ब्रह्मभावाला पावले असं जे आम्ही मागे सांगितलं ते या मार्गाने आले म्हणून. आणि यमनियमांचे डोंगर आणि अभ्यासाचे समुद्र ओलांडून ते त्या पलीकडच्या तीराला म्हणजे ब्रह्मत्वाला पोचले. त्यांनी स्वतःला शुद्ध करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग सत्य जे ब्रह्म तद्रूप ते होऊन राहिले. जेव्हा श्रीकृष्णांनी योग मार्गाचा अभिप्राय अशा रीतीने थोडक्यात सांगितला तेव्हा अर्जुन मर्मज्ञ असल्याकारणाने आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या मनाची ही स्थिती जाणली आणि मग हसून अर्जुनाला म्हणाले, आमच्या बोलण्याने तुझं चित्त प्रसन्न झालं का? यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण मनकवड्यांचे राजे आहात. आपण माझ्या चित्तातला अभिप्राय चांगलाच ओळखलात. मी जे काही विचार करून तुम्हाला विचारावं ते देवा आपण आधीच जाणलं, तरी आपण जे बोललात तेच स्पष्ट करून सांगा. सहज पाहिलं तर देवा ऐका, तुम्ही जो मार्ग दाखवला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा योग मार्ग सांख्याहून म्हणजे ज्ञानमार्गाहून सोपा आहे. परंतु आमच्यासारख्या दुर्बलांना समजण्याला इथे काही विलंब लागेल, पण तो सहन करता येईल. म्हणून देवा, एक वेळ त्याचाच अनुवाद करावा. जरी विस्तार होईल तरी हरकत नाही, पण तो योग मार्ग आरंभापासून अखेरपर्यंत सांगाच. हरिओम.